नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या 61 फाटा माळशिरस मैदान संपन्न होत आहे. मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह लॉट्स आत्ता STC लाईव्हवरती काढते, जाऊन बघू शकता. तर मित्रांनो, हा नियमच लागू आहे की मैदानाच्या आदल्या दिवशी रात्री किंवा संध्याकाळी गटाचे लाईव्ह लॉट्स काढणं मित्रांनो आता कंपल्सरी केलं आहे. तर मित्रांनो, अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांची लाडकी जोडी पंचम hindkesri sarja, बिंजोडचा बादशाह मथुर, ही जोडी मित्रांनो नक्की कोणत्या गटात पळणार? तर मित्रांनो, राहुलभाई पाटील यांच्या नावाने गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 4वरती मथुर आणि सर्जा आपला पळताना दिसू शकतात. राहुलभाई पाटील यांच्या नावाने मित्रांनो गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 4वरती मित्रांनो चिठ्ठी निघाली. तसेच मित्रांनो, घरनिकीच्या राजाची देखील चिठ्ठी मित्रांनो गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 1वरती निघाली आहे. किंवा मित्रांनो, जर दुसरी चिठ्ठी पुढे जरी असली स्वर्गीय रणजित निंबाळकर सर किंवा अभिजित भैया पवार यांच्या नावाने, तर त्या गटातसुद्धा ही जोडी आपला पलताना दिसू शकते. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा सांगतो, गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 4वरती मित्रांनो चिठ्ठी निघाली आहे. धन्यवाद.